गेल्या काही दिवसांपासून वातावरणात झालेल्या बदलामुळे आणि सततच्या रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे वखारीत साठवलेला कांदा मोठ्या प्रमाणात सडतोय. तर दुसरीकडे याचमुळे बाजार समितीत कांद्याची आवक घटल्यानं कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. कांद्याला सध्या तीस ते पस्तीस रुपये किलोला भाव मिळतोय. तर निर्यात शुल्काचाही कांद्याच्या बाजारभाव वाढीवर परिणाम झालाय.
नमस्कार, मी संगीता काळे. आम्ही दरवर्षी अ, दोन तीन एकर कांदा करतो आणि दिवाळीपर्यंत ठेवतो. दिवाळीत भरपूर बाजार भेटतो म्हणून ठेवतो. पण ह्या वर्षी काय झालं, क- पाऊस पडला आणि आता उष्णता भरपूर आहे म्हणून निम्म्याने बराकी बसल्यात आणि भरपूर कांदा सडलाय, असा सडून गेलाय आणि असे मोड पण आले. त्याच्यामुळं परवडत नाही, मजुरी पण भरपूर जाते. त्यामुळं आम्ही म, कांदा विक्रीसाठी काढलाय. पन्नास टक्के खराब झालाय, पण आता मग तीस प- पस्तीस चाळीस रुपये बाजार आहे, पण परवडत नाही निम्म्यानं खराब झाल्यामुळं. आणि असं चाळीत ठेवतो कांदा.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी रामदास केदार. ह्यावर्षी आमची जवळजवळ चार पाच एकर अ, कांद्याची लागवड असते. पण काय झालं, यावर्षी वातावरणाचं सारखा बदल होत असल्यामुळं कांद्याची सड जास्त होते. बाजारभाव भरपूर आहे, पस्तीस चाळीस रुपये बाजारभाव असूनसुद्धा परवडत नाही. निम्म्याला निम्मा कांदा सडला जातो, निम्म्याला निम्मा फेकूनच द्यावा लागतो. त्याच्यामुळं एवढा भाव असूनसुद्धा परवडत नाही.
अ, काय कारण आहे म्हणजे?
ते तेच वातावरणमध्ये पाऊस झाला, आता परत उष्णता वाढली, त्याच्यामुळं कांदा सडवतो ऑटोमॅटिक.
हं, हं.
हवेत आ आर्द्रता, त्याच्यामुळं लई कांदा सडायला लागला.
हं, हं.
उत्पादन खर्च जास्त.
हं.
सुनील पाटे. अ, मी नारायणगाव नारायणवाडी ह्या ठिकाणी राहतो व मी दरवर्षी अ, कांदा एकर दीड एकर कांदा असतो माझा. अ, या- ह्या वर्षी पण मी एकर दीड एकर कांदा अ, केलेला आहे. तर मी एक पाचशे पिशवी अ, पाचशे पिशवी कांदा साठवलेला आहे माझ्या कांद्या चाळीमध्ये. यावर्षी कांद्याचे बाजार आहेत, पण मध्ये अ, पाऊस किंवा आर्द्रतेमुळं कांद्याचे अ, कांदा खराब झालेले आहे. त्याच्यामुळं कांद्याचे बाजारभाव असूनसुद्धा कांदा खराब झाल्यामुळं शाश्वत जेवढं उत्पन्न भेटायला पाहिजे तेवढं अपेक्षित उत्पन्न भेटत नाही.
हं, हं. किती भाव मिळतो सध्या?
आता सध्या एक पस्तीस रुपये, पस्तीस तीस ते पस्तीस रुपये मोठ्या कांद्याला बाजार आहे आणि एक मिडियम कांद्याला एक प पंचवीस सव्वीस रुपये मार्केट आहे आज सध्या.
मग अ, फेकून किती द्यावं लागते त्याला?
फेकून एक पन्नास टक्के खा खराब होतो आहे आणि ह्या व एक पन्नास साठ टक्के शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा कांदा तशा प पद्धतीने होतो.